नमस्कार, Susmita's Simplicityमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. घरी असलेली स्त्री म्हटलं की सगळ्यांना असं वाटतं की ही काय करते घरी काम, काहीच करत नाही तर घरीच असते, असा प्रश्न सगळ्यांना पडलेला असतो. पण घरात एवढी कामं असतात की ती संपतच नाही, फक्त संपवावी लागतात वेळेअभावी. आता कोणीतरी येणार आहे, मग त्याचा नाश्ता करायचा आहे, त्याचं हे करायचं आहे, त्याचं ते. मला काय म्हणायचं आहे की सगळ्यांचं जीवन, सगळ्यांचं रोजची दैनंदिनी, जे लोक बाहेर जातात कामानिमित्त त्यांची पण दैनंदिनी तितकीच धावपळीची आणि धकाधकीची असते. पण गृहिणीची सुद्धा जी दैनंदिनी आहे तर ती खूप धकाधकीची असते आणि धावपळीची सुद्धा असते. कारण घरात आपल्या किती माणसं आहेत, मग त्या प्रत्येक माणसाचं बाहेर जाण्याची वेळ, त्याचं खाणं वगैरे सगळं ह्या गोष्टी, त्याचा डबा असेल तर त्या सगळ्या गोष्टी तिला सांभाळाव्या लागतात. त्यातून स्वतःचं पण करावं लागतं आणि अजून बऱ्याच गोष्टी असतात, बाहेर जाऊन काही आणणं असतं, खूप गोष्टी दिवसभरात आपल्या घरातसुद्धा लागत असतात, त्या आपल्याला स्वतःला जाऊन, म्हणजे तिला जर सवय असेल ह्या गोष्टीची की स्वतः आणण्याची, तर तिला स्वतःलाच वाटत असतं की हां हे आपण जाऊन आणायला पाहिजे. भाजी असो, काही बाकीची गोष्टी असतात, त्या सगळ्या गोष्टी ती स्वतः आणत असते. सकाळी पेपर येत असतो, दूध येत असतं, कुणी जर तुमच्याकडे काम करायला असेल तर त्या व्यक्ती येत असतात घरी. असं सगळ्या गोष्टी ह्या घरी असलेल्या व्यक्तीला त्या सगळ्या गोष्टी सांभाळायच्या असतात. त्यातून अजून फोन येत असतात नातेवाईकांचे, किंवा आपल्या स्वतःला कुणाशी तरी बोलायचं असतं आणि खूप गोष्टी असतात की त्या मोजताही येत नाही. कुणी अचानक पाहुणे येतात, कुणीतरी आपल्याला अचानक कुठेतरी बोलवतो, ह्या सगळ्या गोष्टी असतातच. आणि पण जायला मिळतं की नाही, तिला तर कधीच कुठे जायला मिळत नाही. गृहिणी असाल तर नक्की लक्ष देऊन ऐका, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कराव्याच लागतात. प्रत्येक गोष्ट ही कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी तिला वेळ द्यावा लागतो, तितकंच त्या व्यक्तीसाठी सगळ्या गोष्टी अगदी आपुलकीनं आपलेपणानं करावं लागतं आणि स्वतःसाठी सुद्धा. पण तिला कधी कधी स्वतःसाठी नाही वेळ मिळत. आणि गृहिणी म्हणून वावरताना सगळ्यांचा समज असा असतो की ही घरीच असते, हिला काहीच काम नसतं. पण असं काहीही नाही बरं का.
सगळ्यांचा एक गैरसमज आहे की घरी असलेल्या व्यक्तीला काहीच काम नसतं किंवा आता मुलं मोठी झालेली आहेत, मग हिला कुठे काय काम आहे, आता सगळ्या जबाबदाऱ्या संप, असं नसतं काही. जबाबदारी कधीच संपत नाही. संसारातली जबाबदारी ही कधीच संपत नसते शेवटपर्यंत आणि शेवटीसुद्धा, म्हणजे मला तरी असं वाटतंय. पण ह्या सगळ्या गोष्टी तिला कराव्याच लागतात आणि लक्ष द्यावं लागतं. गृहिणी म्हटल्यानंतर ती चोवीस तास ती घरी असते, चोवीस तास. बाहेर व्यक्ती कामानिमित्त बाहेर पडते, त्याचा थोडा तरी वेळ बाहेर जात असतो, पण एक गृहिणी म्हणून वावरताना तिला चोवीस तास घरीच थांबावं लागतं आणि सगळ्या गोष्टी तिला इतक्या आपलेपणानं करायच्या असतात ना की सकाळपासून तिची दैनंदिनी खूप वेगळी असते. कारण माझा स्वतःचा सुद्धा हा अनुभव आहे. सकाळपासून चालू असतं, दूध येतं, पेपर येतो, सकाळचा डबा असतो किंवा मग कोणाला काही नाश्त्याला पाहिजे असेल त्या गोष्टी असतात, दुपारचं काही खायचं हा विचार असतो डोक्यात, कोणी कामासाठी वगैरे आपल्याकडे असेल त्या आपल्याकडे येत असतात आणि अजून कोणीतरी अचानक पाहुणे वगैरे येत असतात किंवा आपल्याला अचानक फोन येत असतो, आपल्याला कुणाशी तरी बोलायचं असतं, कुरिअरवाले येत असतात, पार्सलवाले येत असतात, अमेझॉन, ब्लिंकिट, स्विगी, ह्या सगळ्या गोष्टी तिला स्वतःलाच सांभाळाव्या लागतात कारण ती चोवीस तास घरी असते. पण त्यातून तिला तिच्या आवडीचं सुद्धा काहीतरी करायचं असतं आणि ह्या सगळ्यातून तिला स्वतःला सुद्धा स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष द्यावं लागतं. सकाळचा योगा असतो, वाचन असतं किंवा आता सध्या तर सगळ्या गृहिणी व्हिडिओ वगैरे बनवत आहेत, तर ते अजून एक त्यांची आवड आहे, त्यासाठी वेळ काढावा लागतो. ह्या सगळ्या गोष्टी इतक्या असतात की त्या मोजता येत नाही आहेत आणि घरी असलेल्या स्त्रीच्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण मोजूच शकत नाहीत, कारण तिला प्रत्येक प्रसंग तिचा नवीन असतो, प्रत्येक मागणी वेगळी असते खाण्यापिण्याची, सगळ्याच गोष्टी तिच्यासाठी नवीन असतात. पण तिला कुठल्याही मॅनेजमेंटची गरज लागत नाही, ती स्वतःच त्यावेळी युक्तिपूर्वक निर्णय तिथं घेत असते. मग कुठला नाश्ता करायचा असतं किंवा काय जेवायला काय करायचं या बाबतीत तिला स्वतःच स्वतःचे निर्णय घ्यावे लागतात.
किंवा दुसऱ्यांच्या आवडीनुसार सुद्धा करावंच लागतं. ह्या सगळ्या गोष्टी सांभाळाव्या लागतात आणि संसार म्हटल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी सांभाळणं, प्रत्येक गोष्ट सांभाळणं, माणसं सांभाळणं, माणसं जपणं, तडजोड करणं, थोडाफार संसारात त्याग तर करावाच लागतो. प्रत्येकालाच करावा लागतो, दोघंही दोघांनाही करावा लागतो, पती पत्नी दोघांनाही करावा लागतो सगळ्या गोष्टींसाठी. आणि आत्ता आपण गृहिणी या विषयावर बोलतोय तर तिला ह्या सगळ्यातून जावं लागतं म्हणजे, आणि पण तिला कुठलीच भीती वाटत नाही, कारण ती म्हणजे तिला काहीच वाटत नाही, तिच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी सहज असतात. म्हणजे जर तुम्ही तुमची दैनंदिनी अशा पद्धतीनं करत असाल ना तर ती खरोखर एक तपश्चर्यासारखी होऊन जाते. म्हणजे माझा स्वतःचाच अनुभव आहे, तेच शेअर करते मी. कारण कसं आहे की तुम्ही तुमची दैनंदिनी प्रत्येकाचं प्रत्येकाला जे जसं हवं आहे तसं द्या, काही प्रश्न नाही, पण तुम्ही तुमच्या स्वतःचं पण बघा थोडंसं. आणि सकाळचा थोडा योगा एक तास दीड तास स्वतःसाठी काढा, तेवढा काढायलाच पाहिजे आपल्याला, अर्धा तास तरी काढावाच लागेल. मी तर तास दीड तास काढतेच नक्की. आणि थोडंसं वाचन करा, ग्रंथ वाचन असू दे, ग्रंथ वाचन करा किंवा चांगल्या कविता, चांगले लेख असले तर वाचा. ह्या सगळ्यासाठी सुद्धा आपल्याला स्वतःला वेळ काढावा लागतो. आणि आपण घरात असताना किती सकारात्मक विचार करतो, किती म्हणजे तुम्ही मनातून तुमच्या भावना किती सकारात्मक आहेत दुसऱ्यासाठी प्रार्थना करताना, आपल्या स्वतःसाठी आपण काय बोलत असतो, घरातला आपला वावर कसा आहे, आणि आपण घरात वावरताना सगळ्या गोष्टी आपल्या सकारात्मक, मग सकाळचं दिवा लावणं वगैरे असो, उदबत्ती असो, ह्या सगळ्या गोष्टी खूप सकारात्मक आहेत. म्हणजे तुम्ही देव माना न माना काहीही प्रश्न नाही आहे, पण तुम्ही फक्त दिवा जरी लावला घरात तरी खूप प्रसन्नता येते. त्यासाठी अगदी देवाला तुम्ही तुम्हाला काही देवाची तिथे मूर्तीच ठेवायला पाहिजे असं पण काही नाही आहे, किंवा तुम्हाला तिथं जाऊन बसायलाच पाहिजे असं पण काही नाही आहे. फक्त सगळ्यांना दिसेल असा एक दिवा असला पाहिजे घरात, निरंजनमधला, तेलाचा किंवा तुपाचा, उदबत्ती असली पाहिजे सकाळ संध्याकाळ. इतकं छान प्रसन्न वाटतंय ना वातावरण. मग त्यासाठी तुम्हाला अगदी देवाची मूर्तीच तिथं ठेवायला पाहिजे असंही काही नाही आहे, कारण तुम्ही जर संतांना मानत असाल तर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कळतील आपोआपच. कारण संतांनी सांगितलेलं आहे की दैनंदिन जीवन आपलं जे आहे, आपण जे दैनंदिन जीवन सहज जगत आहोत आहोत त्यामध्ये फक्त ईश्वराचं स्मरण करायचं आहे आपल्याला, त्याची जाणीव ठेवायची आहे आणि त्याच्या स्मरणात, त्याच्या जाणीवीत आपल्याला आपलं दैनंदिन जीवन जास्तीत जास्त मुक्त करायचं आहे आणि आनंदी बनवायचं आहे. इतकं सहज अध्यात्म संतांनी सांगून ठेवलेलं आहे. तर तोच सहजपणा, तीच संतांची शिकवण आपल्या दैनंदिन जीवनात प्रत्येकानं म्हणजे ही कला जर प्रत्येकाला जमली ना, खरंच सगळ्यांचं जीवन इतकं सुंदर आणि आनंदी होईल, म्हणजे कल्पनाच करावी लागेल त्याची. पण कसं आहे, तुम्ही तुमचा वावर दिवसभरातला घरातला कसा आहे त्यावर तुमच्या घरातलं वातावरण शांत असतं किंवा सतत मग कटकट करणं किंवा हे मी केलं हे जे प्रत्येक गोष्टीत आपण सगळ्यांशी भांडू नाही शकत आणि जर भांडत असलो ना त्याचा त्रास आपल्याला जास्त स्वतःला होतो. म्हणून घरात जितकं आपल्याला शांत राहता येईल ना तितकं आपण शांत राहायचं, जितकं सगळ्यांना आनंद देता येईल तेवढा आनंद द्यायचा, जितकं आपल्याला जास्तीत जास्त चांगल्या गोष्टी सांगता येतील तितकं सांगायचं, जितका चांगला सल्ला आपल्याला देता येईल तितका द्यायचा. म्हणजे जे चांगल्या गोष्टी आपल्याकडून ज्या कुटुंबात असू दे, कोणालाही असू दे, चांगल्या गोष्टी, चांगले शब्द, चांगलं वागणं, चांगलं बोलणं, ह्या सगळ्या गोष्टींचा आपण गृहिणी असताना सुद्धा घरातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात त्याचा परिणाम होत असतो. आपण काय काय करत असतो दिवसभरामध्ये ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि हा सगळा जो आपण दिवसभरात चोवीस तासातला जो आपला दैनंदिनीमधला जे आपलं वागणं आहे, वावर आहे, तो आपल्या घरावरती, आपल्या कुटुंबावरती, आपल्या स्वतःवरती खूप त्याचा चांगला परिणाम होत असतो. त्यामुळे नेहमी शांत राहणं, स्वयंपाक करताना सुद्धा अगदी परमेश्वराचं स्मरण करणं किंवा त्याच्या नामस्मरणात स्वयंपाक करणं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे जर आल्या ना तर अशा पद्धतीनं सगळ्या गोष्टी केल्या तर आपलं जीवन, दैनंदिन जीवन ही एक तपश्चर्या होऊन जाते बरं का. आणि ते सत्य आहे, ही तपश्चर्याच आहे एक. आपण जे करतोय ना त्याच्यासाठी कुठे सगळं सोडून आपल्याला कुठे जंगलात, आपल्याला संसार सोडून कुठं दुसऱ्या ठिकाणी तपश्चर्या करण्यासाठी, ध्यानधारणा करण्यासाठी वेगळा वेळ काढायची गरज नाही. आपल्या घरात इतक्या गोष्टी घडत असतात, इतकं सगळं काही घडत असतं, त्या सगळ्याला आपल्याला तोंड द्यायचं असतं, पण ते फक्त शांततेने. आणि ही शांतता आपल्यात आलीच पाहिजे. त्यासाठी आपल्याला शांत बसणं पण जमलं पाहिजे. दिवसभरात थोडंसं तरी पाच मिनटं शांत बसावं लागतं, विचार करायला लागतो. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला गृहिणी असताना म्हणजे आपण तुम्ही जर घरात असाल तर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही जर करत असाल स्वयंपाक करताना किंवा वावरताना, आपली सकारात्मकता खूप महत्त्वाची आहे. आपला वावर, आपले शब्द दुसऱ्याला बोलताना समोरचा कितीही चिडून आला तरीही आपण तितक्याच शांततेनं ते झेलायचं असतं अपमान तो, आणि शांतपणे त्याच्यावर विचार करायचा आणि मग बोलायचं. हा भाव जर ठेवला, आपली भावना खूप पवित्र पाहिजे, निर्मळ पाहिजे आणि त्या सगळ्या गोष्टींचा इतका आपल्या घरावरती, कुटुंबावरती, आपल्या स्वतःवरती इतका सुंदर त्याचा परिणाम होत असतो ना. आणि ती एक खरोखर तपश्चर्या आहे जी आपण संसारात राहून सुद्धा त्याचा इतका सुंदर अनुभव घेऊ शकतो. म्हणजे खूप आनंदी राहू शकतो आणि खूप ऊर्जा आपल्याकडे एकत्र करू शकतो. हे सगळं कशामुळे, तर आपल्यातल्या गुणांची ताकद, आपला स्वभाव, आपल्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आपण कसं घरात वावरतो, रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आपण काय ऐकत असतो. आता सकाळी सकाळी घरातलं वातावरण भजनाने करा, खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं एकदम. सकाळी सकाळी दिवा लावा, उदबत्ती लावा, इतकं सुंदर वाटतं, छान वाटतं. आणि त्यात आपण थोडं शांत बसायचं. तुम्हाला जिथं बसायचं असेल तिथं बसू शकता, देवाजवळ जाऊन बसायला पाहिजे असंही काही नाही आहे. पण ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम आहे ना तो आपल्या घरातल्या वातावरणावर होत असतो, माणसांवर होत असतो. मग तो कितीही चिडून आलेला माणूस असू दे किंवा कितीही तो रागात असू दे, तो शांत व्हायलाच पाहिजे. असं जर एखाद्या घरी असलेल्या स्त्रीचं वातावरण असेल, ती सगळं हे करत असेल, सकाळचं भजन वगैरे लावत असेल, दिवा उदबत्ती करत असेल किंवा स्वयंपाक करताना सुद्धा ती ईश्वराचं स्मरण करून स्वयंपाक होत असेल तिचा, की हा प्रसाद आहे म्हणून. आणि आपलं आत्मचिंतन राहू दे, तुम्हाला देवाजवळ नाही बसायचं, पण स्वतःचं आत्मचिंतन स्वतः करायला पाहिजे. स्वतःला कधीतरी प्रश्न विचारावेत की आपण आहोत कशासाठी, का आहोत, आपलं अस्तित्व काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण थोडं शांत बसून विचारायला पाहिजेत. असे जर तुमचे विचार असतील आणि असा जर तुमचा वावर असेल ना, तर अक्षरशः खरी खुरी तपश्चर्या ह्यासारखी कुठलीच नाही आहे. वेगळं काही करायची गरज नाही आहे किंवा वेगळं कुठंतरी तुम्हाला जायची पण गरज नाही, कोणाकडून काही शिकायची गरज नाही. तुम्ही तुमच्या अंतरात्म्यातल्या परमेश्वराला गुरु माना. परमेश्वर ही अशी ताकद आहे की परमेश्वरचं अस्तित्व मान्य केलं ना की गुरु आपल्याला भेटतातच, हे सत्य आहे. आणि तुम्ही जर विश्वास जास्तीत जास्त दृढ करत गेला तर गुरु नक्कीच भेटतात आपल्याला.
आणि मनात आपल्या जिथं आनंद मिळतोय ना ते नक्कीच त्या गोष्टींना तुम्ही फॉलो करा. जिथून तुम्हाला आनंद मिळतोय त्या गोष्टी नक्की पुढे पुढे चालत राहा त्या गोष्टीवरून, कारण आपला अंतरात्मा आपल्याशी संवाद साधत असतो, आपला अंतरात्मा आपल्याला मार्ग दाखवत असतो, पण आपलं त्याच्याकडे लक्ष नसतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही घरात राहून अभ्यास केला ना ह्या सगळ्या गोष्टींचा, तरीसुद्धा ही खूप मोठी तपश्चर्या आहे. त्याला अजून काही वेगळं करायला जायची गरज नाही लागत किंवा वेगळं काहीच करायची नाही. साईबाबांनी तर सांगितलेलं आहे, तुम्ही उपवास उपाशीपोटी देवाला शोधू नका, हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही खाऊन पिऊन जे काय करायचं आहे, परमेश्वराला शोधायचं आहे ना, तुमच्या योग्य त्या कर्मातून शोधा, चांगल्या वागण्यातून शोधा, चांगल्या वाणीतून, पवित्र वाणी तुमची यायला पाहिजे, चांगले शब्द तुमच्यातून बाहेर पडायला पाहिजेत, तुमचा वावर चांगला असला पाहिजे, तुम्ही जे बनवत आहात ते सगळं चांगलं पवि शुद्ध भावनेने, पवित्र भावनेने करा. काहीही दुसरं करायला लागत नाही. अध्यात्म म्हणजे तुमची सकारात्मकता, तुमचं चांगलं वागणं, तुमचा चांगला वावर, तुमचा चांगला वावर, तुमची दुसऱ्याशी तुम्ही कसं वागता, स्वतःशी कसं वागता, या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि हे सगळं कुठेही त्याला जावं लागत नाही, फक्त आपल्या घरात राहून सुद्धा आपण ह्या सगळ्या गोष्टी इतक्या आनंदानं शांतपणे सगळ्या गोष्टी केल्या ना, तर तुमच्या कुटुंबातलं वातावरण, तुमच्या घरातलं वातावरण, तुमच्या कुटुंबातल्या माणसांचं वातावरण, एवढंच काय तुमच्या नातेवाईकांवरती सुद्धा हा परिणाम होत असतो. तुम्ही जिथे राहायला आहात तिथे सुद्धा त्या वातावरणात तुमची पॉझिटिव्हिटी, तुमची सकारात्मकता पसरत असते हळूहळू. आणि हे तुम्हाला तुमच्या वागण्यातून लक्षात येतं, तुमच्या अनुभवातून लक्षात येतं. कारण परमेश्वर हा अनुभवायचा असतो, त्याचं ज्ञान हे जाणायचं असतं, अनुभवायचं असतं, तरच हा आनंद मिळू शकतो आपल्याला. तुम्हाला जर आवडल्या असतील ह्या सगळ्या गोष्टी की घरी राहूनच कशी आपली तपश्चर्या होत असते, घरच्या घरी आपण कसं सगळ्या गोष्टींवर नियंत्रण करू शकतो, आपल्या खाण्यापिण्यावर आपण काय खायचं काय नाही खायचं, ह्या सग-, सगळ्या गोष्टीसुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत बरं का. आपण काहीही खाऊ शकत नाही, कारण आपली आपलं आरोग्य खूप महत्त्वाचं आहे आणि शरीर म्हणजे मशीन नाही. जितकं शक्य आहे तेवढं काम करत राहा, पण थोडंसं थांबा. बोलताना सुद्धा थोडा विचार करा, खाताना सुद्धा विचार करा. ह्या सगळ्या गोष्टी इतक्या महत्त्वाच्या आहेत ना, ह्या कधी कळतात आपल्याला जेव्हा आपण आपल्यासाठी स्वतःसाठी शांत बसतो पाच मिनिटं. म्हणून स्वतःसाठी थोडासा वेळ काढा आणि ह्या सगळ्या गोष्टीवर विचार करा. आणि तुमच्याही घरातलं वातावरण, जर तुम्ही गृहिणी असाल, घरी असाल तर तुम्हाला काही काम नाही असं अजिबात समजू नका. सगळी कामं आपल्याला करावी लागतात, तीही शक्तिरूपानं करावी लागतात. आणि हां, शांत बसणं म्हणजे अगदी शांत बसणं नाही आहे. जर काही गोष्टी चुकीच्या असतील तर तिथं आपल्याला जाणीव करून द्यावी लागते, तिथं दुर्गरूप धारण करावं लागतं आणि शक्तिरूपी आईची जाणीव तिथं आपण स्वतः करून घ्यायची आणि समोरच्या माणसालाही करून द्यायची. शांत म्हणजे अगदीच शांत नसते. शांतता ही बाबांनी सांगितलेलं आहे, शांतता ही जगाची भाषा आहे. त्याच्याशिवाय आपल्याला आपलं मौन पाळलं नाही, शांत राहिलं नाही थोड्या वेळासाठी तर आपल्याला ती ताकद कळणार नाही, आपल्याला विचार करणार नाही, आपण काय करतोय ह्या गोष्टीचं आकलन होणार नाही आपल्याला. मग शांतता तर ती महत्त्वाचीच आहे, पण समोर काही चुकीचं वाटत असेल तर त्यासाठी व्यक्त पण व्हावं लागतं, जाणीव करून द्यावी लागते. ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या. जर गृहिणी असाल, घरात राहत असाल तर तुम्हाला हा एपिसोड आपला कसा वाटला यावर नक्कीच तुम्ही तुमचा अभिप्राय व्यक्त करा आणि जर आवडला असेल तर नक्कीच शेअर आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. नमस्कार.